Gondia जिल्ह्यात येणाऱ्या दिवसात गणेश उत्सव, दुर्गा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे अनेक ठिकाणी गावामध्ये सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ स्थापना करून गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. अशा मंडळांकरिता सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्याकडे या मंडळाची नोंदणी असणे आवश्यक आहे. त्यामुळे सहाय्यक धर्मदाय आयुक्त गोंदिया यांनी सर्व गणेश मंडळ, दुर्गा मंडळ यांना 41C अंतर्गत आपण धर्मदाय आयुक्त कार्यालयात या ठिकाणी नोंदणी करण्याचे आवाहन केले आणि पोलिसांना सुद्धा परवानगी देताना अशा मंडळांचे धर्मदाय आयुक्त यांच्याकडे नोंदणी आहे की नाही हे सुद्धा तपासण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आणि जे मंडळ 41C अंतर्गत नाव नोंदणी करण्यात आली नाही, अशा मंडळांवर मुंबई न्यास नोंदणी कायद्यांद्वारे फौजदारी आणि दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे धर्मादाय आयुक्त गोंदिया यांनी सांगितले. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व मंडळांनी नोंदणी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.